आपली बाजारपेठ, आपली बाजारपेठ,
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
आपली बाजारपेठ,
महाराष्ट्र बाजारपेठ.
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ. आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ. आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ. नमस्कार, MBP कट्टामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव ऋतिका राजेश परब. मी महाराष्ट्र बाजारपेठची मेंबर आहे, सेकंड स्टार आहे. आणि आज आपल्या महाराष्ट्र बाजारपेठचे सतत नवीन नवीन कार्यक्रम घेत असतात सर आपले दांडगे साहेब सर. तर त्याच्यातलाच आज पिकनिकचा एक भाग आहे आणि आज सगळ्या महिला एन्जॉय करण्यासाठी आनंद रिसॉर्टमध्ये, विरार आनंद रिसॉर्टमध्ये पिकनिकसाठी आलेले आहेत. बघूया त्यांच्या आता काय काय रिप्लाय आहेत, काय वाटतंय कोणाला, महिलांना काय एन्जॉय करतात, ह्याचा आपण फीडबॅक घेऊया. तुम्हाला पिकनिकला येऊन महाराष्ट्र बाजारपेठच्या
छान वाटलं आणि इवन त्यांनी माझा वाढदिवस सुद्धा सेलिब्रेट केला आणि मी भरपूर जणांना गिफ्ट वगैरे दिलं माझ्या हातचे.
तुमचाच वाढदिवस का सेलिब्रेट केला?
Because of सगळ्या महाराष्ट्राच्या समोर ते जे काही लेडीज होते की आपल्या प्लॅटफॉर्मवरती कशा पद्धतीने एखाद्याचा वाढदिवस असेल तर त्यांना दाखवतो की बाबा अशा प्रकारे आपल्या लेडीजचा वाढदिवस वगैरे सेलिब्रेट केला जातो.
बाकी काय एन्जॉयमेंट काय केली तुम्ही?
भरपूर एन्जॉयमेंट झाली, खूप छान वाटलं. इवन गिफ्ट वगैरे द्यायला लावले, इवन काही गेम्स वगैरे पण असतात की जेणेकरून आपल्याला आपले स्किल्स आपण डेव्हलप करू शकतो.
महाराष्ट्र बाजारपेठ विषयी सरांनी जे जे काही आज एक्सप्लेन केलं ते सगळं समजलं का तुम्हाला?
हो, अगदी. Thank you, छान वाटलं. खूप चांगलं आहे, प्रोत्साहन देतात ते सर काहीतरी एका लेडीजला वगैरे पुढे जाण्यासाठी त्यांचा हातभार सुद्धा लागतोय. इवन स्वतःच्या जे काही घरगुती वगैरे आपण काही वस्तू वगैरे क्रिएट करतो त्या सुद्धा आपण सेल करू शकतो. स्वतःमध्ये डेव्हलप कसं काय करता येईल ते सर त्यांच्याच थ्रू एक प्लॅटफॉर्म रेडी होतोय.
नमस्कार, मी मनीषा शिंदे. आजचा दिवस खूप स्पेशल होता. महाराष्ट्र बाजारपेठेमध्ये आम्हाला जो मार्गदर्शन केलं सरांनी त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करते. आणि आज दिवसभर जो आम्ही एन्जॉय केला त्यांच्यामुळे, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आम्हाला स्पेशली वेळ काढायला भेटला स्वतःसाठी ह्या एन्जॉयमध्ये आणि एक सुंदरसं एक मार्गदर्शन ह्या दोन्ही गोष्टींसाठी. त्यामुळे महाराष्ट्र बाजारपेठेचे मी खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद सर.
भेटलं ना?
हो, गिफ्ट वगैरे भेटले.
कसं वाटलं गिफ्ट मिळून? ते सांगायचं ना तुम्ही.
गिफ्ट भेटून खूप आनंद झाला.
कशाबद्दल भेटलं की?
आम्ही पार्टिसिपेट केलेलं, ती लोक माहिती देत होती की कसं काय पुढे.
अच्छा, लेवल इन्कमचा लेवल.
हो. लेवल इन्कम वगैरे सगळे सांगत होते. लास्टला डान्स सुद्धा केला, तो पण खूप मजा करायला भेटली. राईड्स खूप भारी होते करायला.
अच्छा, गिफ्ट भेटून कसं वाटतं?
खूप खूप आनंद झाला.
मिळाल्यावर?
हो, जर्सी घालून ती खूप आनंद आला मला भेटली म्हणून, ऑपॉर्च्युनिटी भेटली. फर्स्ट टाइम मी पण रिसॉर्टला आली, खूप एन्जॉयमेंट केली मम्मी सोबत, काकी सोबत वगैरे. ही आत्या आहे, आत्या घेऊन आली स्पेशली, त्यासाठी खूप आनंद आहे.
हो, माझं तर फर्स्ट टाइम आहे. ही माझी वहिनी आहे आणि ही नीज आहे. तर आम्ही माझं फर्स्ट टाइम येते. त्यांनी इन्व्हाइट केलं तर मी आलेली, पण खूप फन झालं आणि नवीन इन्फॉर्मेशन पण भेटलं, म्हणजे मेंबर्स वगैरे कसं बनायचं आणि खूप चांगलं आहे. हा, खूप छान ऑपॉर्च्युनिटी आहे, सर्वांनी त्याचा फायदा घ्यायचा, म्हणजे खूप छान आहे. खूप स्कोरिंग स्पेशली फॉर वुमेन्स खूप चांगलं आहे, म्हणजे छान छान. Thank you.
मी 5 वर्ष झाली महाराष्ट्र
5 वर्ष झाली आहे तुम्हाला? अरे वा, मला पण नाही.
हा, पण छान वाटलं. आम्ही एन्जॉय करायला सगळेजण येतो, सगळ्या मैत्रिणी घेऊन येतो दररोज.
फ्रीमध्ये आमचं सर्व काही एन्जॉयमेंट झालेलं आहे. इतकं एन्जॉय तर मी पैसे देऊन पण नाही केलेलं आहे जितकं मी इथे फ्रीमध्ये केलेलं आहे. Thank you Maharashtra बाजारपेठ.
नाव बोला ना तुमचं.
स्वाती मनोज हुमने. ह्या माझ्या सगळ्या फ्रेंड सर्कल आहेत. आम्ही सगळे एकत्र काम करतो. मग त्यांना मी असं सांगितलं की अशी पिकनिक वगैरे आहे म्हणून, आणि जॉईंट पण आहेत, माझे सगळे मेंबर्स आहेत. आणि इथे येऊन आम्ही पिकनिक खूप एन्जॉय केली सकाळपासून. म्हणजे आम्ही आधी 8 दिवस, 8 8 नाही, 15 दिवस आधी आम्ही टी शर्ट वगैरे छापलं, म्हणजे आमची दोस्ती अशी दाखवण्यासाठी. आणि तिथून मग आम्ही सकाळी आलो. सकाळी पण आम्ही बसच्या इथे पण एक तास आम्हाला भेटला. मग आम्ही फोटोशूट केले सगळ्यांनी चांगल्या प्रकारे. आणि मग बसचा प्रवास पण खूप छान झाला, त्याच्यामध्ये पण आम्ही व्हिडिओ बनवला. मग इथे आलो, इथे पण छान स्वागत झालं आमचं. मग सरांनी पण जे काय म्हणजे आम्हाला सांगितलं ते खूप चांगल्या प्रकारे सांगितलं आणि बिझनेस कसा करायचा, पुढे कसं जायचं ते सांगितलं आणि खूप छान आहे, म्हणजे ऑल ओव्हर सगळंच छान आहे.
ओके, सगळ्यांना माझं
आता आम्ही पण सगळ्यांनी मेंबर
महाराष्ट्र बाजारपेठ, मी याच्या आधी पण बिझनेस केला एलिमेंट्सचा, पण त्याच्यामध्ये काही प्रॉफिट नव्हतं. पण इथे मी कमसे कम 10-20 हजार रुपये कमवले असेल सप्टेंबर ते आता सप्टेंबरला माझा एक वर्ष होणार, म्हणजे मेंबर जॉईन करून. त्याच्या आधी मी सध्या होती मेंबर. मग खूप
आज काय नवीन शिकायला भेटलं तुम्हाला?
आज काय मज्जा करायला भेटली. आणि मेन म्हणजे माझी सगळी फ्रेंड सर्कल पहिली जरा बोरिंग झालेली मीटिंग मध्ये आणि नंतर खुश झाली, तर मला पण बरं वाटलं की मी आणलं त्याचं काहीतरी चीज झालं. म्हणजे त्यांना बरं वाटलं नाही याचं मला चीज झालं. पुढे काही होऊ दे, पण खूप छान वाटलं.
बिझनेस वाढवणार आहेत काय तुमच्या मैत्रिणी सगळ्या?
हा, वाढवतील, वाढवतील, 100% वाढवतील. त्यांच्यामुळे मी आज आहे. त्यांचा विश्वास, म्हणजे माझ्यावरती विश्वास ठेवून त्या लोकांनी पुढे पाऊल टाकलंय.
एक दिवस महिलासाठी असा असावालाच पाहिजे की आम्ही एन्जॉय करू शकतो. घराचं टेन्शन सगळं घरी सोडून इथे, घरातलं टेन्शन घरी सोडून आम्ही आज इकडे खूप एन्जॉय केलंय. खूप मजा आली आम्हाला.
हो ना?
खूप
मजा आली, मजा आली.
मस्त मस्त मजा एन्जॉय केले मस्त. असं पाहिजे एक दिवस महिलासाठी काढायला पाहिजे.
महिलांसाठी खरंच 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 पाहिजे.
महिलासाठी पाहिजे एक दिवस.
हो.
लय मजा आली पण आम्हाला लय मस्त मजा आली.
सरांनी आपले महाराष्ट्र बाजारपेठ विषयी आपल्याला काही माहिती दिली आहे, ही समजली का सगळ्यांना?
समजले समजले, आवडले मला.
आणि नाही समजली तरी आपलं महाराष्ट्र बाजारपेठ दादरमध्ये आहे, तिथे यायचं आहे. कारेकर सर आपल्याला बसलेलेच असतात आपल्याला समजवायला. ते कधी एनी टाइम 7 वाजेपर्यंत, कधी म्हणजे 7च्या नंतर नाही यायचंय आपल्याला. कधी मंगळवार ते रविवार पर्यंत कधी या.
मी ना, माझं नाव मनीषा शरद रासम. मी गेल्या ऑगस्ट 24 सालापासून जॉईंट आहे. 10-12 मेंबर झालेत माझे. तर आज आम्हाला खूप छान वाटलं, कारण आम्ही केव्हा असं आलो नव्हतो की रिसॉर्टला.
पहिल्यांदाच आहेत का?
पहिल्यांदाच आलो. म्हणजे असं वाटायचं काय आता एवढं काय खास जायचं असं, पण ह्या निमित्ताने आम्ही अवश्य आलो. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. जेवण नाश्ता सगळं एकदम छान होतं. खूप बरं वाटलं.
सरांनी सांगितलेली माहिती सगळ्यांना आवडली का?
हो, आवडली आवडली. सरांनी एवढी छान माहिती सांगितली ना, त्याबद्दल कौतिक सरांचं मी खूप खूप आभारी आहे.
माझं फर्स्ट टाइम आहे, पण छान वाटलं. सगळं जेवण वगैरे पण व्यवस्थित होतं, नाश्ता वगैरे सगळं, म्हणजे सोय पण चांगली व्यवस्थित झालेली आहे.
आपले महाराष्ट्र बाजारपेठचं ऑफिस कुठे आहे माहिती आहे का?
हो, दादरला. हो, तिथे गेलेली मी.
गेलात का कधी? अच्छा.
हा, मी अजून म्हणजे सभासद नाही झाली, मी दुसऱ्यामध्ये ऍड आहे फक्त, नवीनच हे केलेलं आहे, पण होईल आता मी.
हा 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 अच्छा मॅडम, तुम्हाला काय वाटतंय?
छान वाटतं. छान.
बस एवढंच?
हो, छान. खूप भारी वाटलं.
म्हणजे काय तुम्ही एन्जॉय केलंच नाही आज?
भरपूर एन्जॉय केली, खूप एन्जॉय.
असं म्हणायचं का? फक्त छान वाटतं म्हणजे काहीच एन्जॉय केलं नाही?
खूप एन्जॉय केलं.
पाण्यात गेलेलात का?
मज्जा आली. हो, मज्जा आली, भरपूर मज्जा आली.
अच्छा, सरांची मीटिंग ऐकली?
मीटिंग हो, समजली मीटिंग. एवढे दिवस नाही समजलं, पण सरांनी एकदम सोप्या आणि सिंपल भाषेत सगळं काही डिटेल पूर्ण सांगितलं.
आणि तरीही मी सांगू शकेन तुम्हाला अजून काही नाही समजलं तर आपले कारेकर सर पण असतात महाराष्ट्र बाजारपेठ सर पण आपले माहिती देतात.
हो हो.
दादरच्या ऑफिसमध्ये या, तिथे तुम्हाला सगळी डिटेल माहिती अजूनही भेटू शकते. या ना आई, बोला ना, तुम्हाला काय वाटतंय?
मला आवडलं, पहिलीच टाइम आहे माझं आणि मी पैसे भरते त्यांच्याकडे, पण पैसे भरून मला जानेवारीपासून मी चालू केलंय, पण पैसे भरते, पण मला खूप आवडलं आणि मी करणार आता दुसरा ग्रुप.
अच्छा, आता समजलं का तुम्हाला इन्कम वगैरे पण असतं, आपण पैसे भरल्यावर, आपण मेंबर गोळा केल्यावर?
आता समजलं, सगळं सगळं समजलं. मेंबर गोळा केल्यावर.
हे पहिलं माहिती नव्हतं का?
पहिलेच टाइम आहे ना माझं, माहितीच नव्हतं, यातलं काहीच माहित नाही ना.
अच्छा अच्छा
आता मीटिंग मध्ये बघितलं तेव्हा असं वाटलं की आपण बी ग्रुप करावा आणि करणार मी ग्रुप.
अच्छा. खूप एन्जॉय केला.
हा, खूप एन्जॉय.
अच्छा, दिसत होता मध्ये मध्ये त्या आपल्या डान्स करता त्याच्याबरोबर.
पहिले हा यांच्याबरोबर डान्स करताना हा छान वाटलं एकदम.
हा का?
पहिलीच वेळ माझी.
हा.
आणि नाश्ता बिष्टा सगळं सकाळचं जेवण वगैरे व्यवस्थित, सरांचा सुविचार वगैरे छान होतं एकदम.
सरांनी सांगितलेली माहिती समजली का?
सरांनी माहिती समजली एकदम छान.
नसेल तर तुमचे सिनियर तुम्हाला
सोप्या सोप्या पद्धतीने माहिती भेटली आम्हाला.
छान वाटलं एकदम, खूप एन्जॉय केला पहिलाच दिवस.
माझं नाव सुनीता सुनील शेलार. मी फर्स्ट टाइम आले इथे, पण मला खूप आवडलं, खूप एन्जॉय केलं आणि इकडचा नाश्ता, जेवण, इकडची सोय सगळं व्यवस्थित आहे आणि सरांनी दिलेली माहिती खूपच समजली आणि खूपच आवडली. नेक्स्ट टाइम परत परत जेव्हा असेल पिकनिक किंवा कार्यक्रम तेव्हा जरूर येणार.
आणि बिझनेस?
बिझनेस पण करणार.
बिझनेस पण
करणार ना.
फक्त पिकनिकला नाही ना?
नाही.
तुमचा ग्रुप घेऊन
हो हो, येणार येणार, पिकनिक येणार आणि बिझनेस पण करणार.
कौशिक सरांना धन्यवाद देऊया. प्रथमतः कौशिक सरांना खूप खूप धन्यवाद. एवढ्या महिलांसाठी मस्त कार्यक्रम, अरेंजमेंट व्यवस्थित सगळं मस्त आनंदात आम्ही एक दिवसाचा खूप आनंद लुटला, सगळा घर संसार सोडून. खूप धन्यवाद कौशिक सरांना.
खरंच आम्ही तर घर आणि मुलं नातवंड सांभाळली. असं बाहेर कधी असं म्हणजे घरातून जात होतो कुटुंबातून, पण असं एन्जॉय करायला सगळ्यांबरोबर एवढं मोठ्या संख्येने पहिल्यांदाच मिळालं, त्यामुळे खूप आनंद झाला, खूप छान मस्त वाटलं, छान. आणि नियोजन पण खूप छान होतं, म्हणजे नाश्त्यापासून जेवणापासून अरेंजमेंट एवढं सुंदर केलं ना, खूप छान. धन्यवाद सरांना.
सरांनी सांगितलेल्या महाराष्ट्र बाजारपेठ विषयी
हो, ते पण कळालं जेव्हा माहिती होतं जरा सांगितलेलं ऋतिकाने आम्हाला समजावून, तरी पण आता सरांकडून ऐकून ना आणखीन छान वाटलं. आता बघू पुढे प्रगती करूया आपण पण थोडं थोडं पुढे जाऊया.
बघू नाही
अशीच आहे. हा.
कौतिक सरांचे खूप खूप म्हणजे म्हणजे भाषण सगळं जे जे आम्हाला बातमी जे दिले माहिती सगळे ते खूप छान होते आणि आजचा दिवस पण खूप खूप छानच गेला आमचा. सकाळी आल्यापासून फुल एन्जॉय केलेला आहे. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, आता नाश्ता.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा जाधव. मी मरोळ विभागातून आलेली आहे. मी या ठिकाणी विरार या ठिकाणी दुसऱ्यांदा आलेले आहे. इथले जे अरेंजमेंट, इथल्या ज्या महिला आहेत ज्या एकत्र आलेल्या आहेत, काम आपल्या घरचा कामधंदा टाकून मुलांना टाकून शाळेतून ठेवून आले आहेत, खूप एन्जॉय केलेला आहे. मी कौतुक सरांना मनापासून धन्यवाद देते आणि जय महाराष्ट्र, महाराष्ट्र बाजारपेठ जिंदाबाद.
एन्जॉय केला आम्ही.
एन्जॉय केलात का?
खूप खूप एन्जॉय केला आणि जेवण सुद्धा खूप छान होतं, नाश्ता वगैरे खूप छान होता.
मीटिंग मध्ये सरांनी जी आपल्याला माहिती दिली ती कशी वाटली, समजली का?
खूप छान वाटली, खूप समजले. आणि आम्ही आमचं म्हणजे आम्ही महिलांना पण म्हणजे जो हे जॉईन केलेलं आहे, त्याच्या आधी पण केले, खूप मेंबर्स आमचे झालेले आहेत.
सरांनी चांगले हे केलं, अरेंजमेंट केलं, आम्हाला आम्ही सरांचे आभारी आहे. आणि आम्ही येथून पुढे बिझनेस वाढवू आम्ही.
आई, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्ही दोन लावण्यवती खूप एन्जॉय केली, आम्हाला खूप मजा आली, जेवण बी छान झालं, आम्ही खूप मजा केली.
अच्छा, अजून काय कोणाला बोलायचं आहे?
आजचा कार्यक्रम खूप छान झाला, खूप आवडला. नेक्स्ट टाइम पक्का ट्राय करू. मी आज पहिल्यांदाच आली आहे, फर्स्ट टाइम आली मी पण, पण छान आवडला मला कार्यक्रम.
ते सांगितलेलं सरांनी समजलं?
समजला, समजला.
करणार आहात नक्की?
नाचत नाही, पण हे सगळे नाचत होते ते बघून मला आनंद झाला, मला लय खुशी झाली.
पहिल्यांदाच आलात का?
नाही, सेकंड टाइम आली. पहिल्या वेळी मालाडला गेली होती, पण मालाडला एवढा मी एन्जॉय नाही केलं, एवढे ह्याच्यात केलं, मला खूप आनंद झाला.
मला कोणातर्फे गेलेला तुम्ही?
तेच आमचा शाखेतर्फे.
अच्छा.
आणि आज पण शाखेतर्फे आले, दुधवडकर आहे ना त्यांचा थ्रू, पण खूप एन्जॉय केला आम्ही. हा, ते पण आवडलं. 2 तास ते सर सतत बोलत होते.
समजलं का तुम्हाला?
मराठी येतं, स्पष्ट येतं मला. लहानाची मोठी मी तिकडेच झाले ना.
खूप छान, मस्त, मजेत, आनंदात. सरांनी आम्हाला एक छानपैकी प्लॅटफॉर्म दिला की आम्ही स्वतंत्र सगळी मजा करू शकतो, असं खूप छान वाटलं आणि एन्जॉय केलं सर्वांनी.
अच्छा, सरांनी सांगितलेली माहिती समजली?
हो, चांगली, सुंदर, छान, सुंदर पद्धत, सोप्या पद्धतीत सांगितली आणि छान वाटलं.
अच्छा, बाकी पिकनिक एन्जॉय केला?
हो, मस्त.
जेवण?
मजेत, जेवण तर सुंदर, लावण्यवती छान होत्या.
नाश्ता? आपल्या दादरच्या ऑफिसमध्ये आलात का तुम्ही कधी?
हो, भरपूर वेळा मीटिंग अटेंड केली. मेंबर आहेत माझे 250.
Very good.
<laughs>
बोला ना ताई, नाव सांगा ना तुमचं.
सुचित्रा शिरोडकर, सुचित्रा शिरोडकर आहे. नाही, खूप आवडलं, म्हणजे एकदम आम्ही फ्रेश झालो आहे सकाळपासून आल्यावर. सगळं चांगलं आहे, जेवण पण चांगलं आहे आणि सगळं ते लावण्य होती, सगळं मस्त आणि कॉपरेट सगळं चांगलं करतात, मस्त आहे, आवडलं. हा, खूप लाईफचा म्हणजे चांगला दिवस आजचा आहे असं वाटलं आम्हाला, एवढं एन्जॉय केला, फ्री एकदम.
आम्ही भरपूर छान एन्जॉय केलं, नाचलो तर एवढं काय विचारू नका. परत इकडे यायची इच्छा आहे, परत पुन्हा कधी आम्हाला आमच्या मॅडम आणतील तेव्हा. <laughs> आणि आमच्या मेंबरने आम्हाला इकडे आलोय आणि सगळं काही छान. लावण्यवती सुंदर होत्या, नाचणं पण त्यांच्यावर भरपूर नाचलो, जेवण छान होतं, नाश्ता छान होता, सगळी अरेंजमेंट छान होती, तुमची सर्व कामाची सिस्टीम चांगली आहे. सरांनी जे सांगितलं ते एकदम डोक्यात बसण्यासारखं आहे. असं वाटतं की काम करावं आणखीन पुढे, उत्तेजनक सगळं वाटलं आम्हाला, म्हणजे आता काहीतरी पुढे करायला पाहिजे, महिलांनी यातलं काहीतरी गुण घेतले पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे, न घरात बसता काहीतरी केलं पाहिजे.
आपण जिकडे तिकडे पैसे गुंतवतो, कुठे तेवढं त्यांच्या बेनिफिट नसतं, पण इथे जरा बऱ्यापैकी आहे, छान आहे. बघू आता पुढे. सर्व छान छान झालं, मस्त.
माझं नाव साक्षी इंदुलकर. मी ह्या मेंबर लोकांबरोबर फर्स्ट टाइम आलेली आहे इकडे आणि मला इथे आल्यानंतर एवढा आनंद वाटला की छान यांच्याबरोबर राहून असं वाटतं की आपण पण याचा एक मेंबर व्हावं. आणि मी पण एक बचत गटाची अध्यक्ष आहे. माझ्या महिलांना पण मी इकडे घेऊन येणार आणि त्यांना पण महाराष्ट्र बाजारपेठचं मेंबर बनवणार. Thank you.
Naveen member गोळा करणार आहे?
हो, नक्की नक्की. हो हो, नक्की नक्की नक्की.
1 लाख इन्कम घ्यायचं आहे की नाही? 10 जणांना पुढच्या वेळी आपल्या मैत्रिणींना घेऊन
नक्की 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 नवीन मेंबर करणार आणि नक्की नवीन परत परत येऊ.
यायचं आहे. घेऊन यायचं आहे आता?
हो, स्वतःचा ग्रुप. हा.
आताच तुम्ही पाहिलात महिला कशा सकाळपासून उत्साही, आनंदी आणि खूप एन्जॉयमेंट करतायत. नवीन नवीन प्लॅन आता समजावलाय साहेबांनी, त्याचा पण विचार करतात आणि प्रत्येक जण बोलतायत की आम्ही आता बिझनेस करणार आहे, महिला म्हणून आपण पण बिझनेस करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी महिलांमध्ये होतात. उत्साह पण खूप वाढलेला आहे महिलांचा. असेच महाराष्ट्र बाजारपेठचे नवीन नवीन उपक्रम पाहण्यासाठी MBP कट्टाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.